नाशिक शहरात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटना वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नुकताच शहरातील बेदनगर भागात तब्बल 7 ते 8 जणांनी काठ्या, चॉपर आणि कोयते घेऊन दहशत माजवल्याचा थरारक प्रकार घडला होता. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या घटनेचा तपास करत असताना पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने धोंडेगाव परिसरात सापळा रचला आणि जंगल भागातून एका संशयिताला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचं नाव लंबोदर फसाळे असं असून त्याला पुढील चौकशीसाठी सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलं आहे. ही कारवाई गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे आणि अंमलदार सविता कदम यांच्या पथकाने केली. या कारवाईमुळे बेदनगरमधील दहशत पसरवणाऱ्या टोळक्याला पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.